नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकरी मित्रांचा प्रश्न होता की सर, हळद पिकाची लागवड केलेली आहे आणि या हळद पिकामध्ये कोणतं तणनाशक आम्ही मारलं पाहिजे याविषयी माहिती द्या. तर या व्हिडिओमध्ये तीच माहिती बघणार आहेत, कारण तुम्हा सर्वांना माहिती आहे की मागच्या 8 वर्षापासून शेतकरी मित्रांना आपण हळद पिकाविषयी वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक हे शेतकऱ्यांना देत असतो. त्यामध्ये स्टंप प्लस नावाचं जे टॉनिक आहे तेही फवारणीसाठी देत असतो. जम्बो प्लस नावाचं जे टॉनिक आहे तेही शेतकऱ्यांना हळद पिकाचं उत्पन्न वाढवण्यासाठी देत असतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे 100हून अधिक प्रोडक्ट आपल्याकडे आहेत आणि ते आपण शेतकऱ्यांना देत असतो. त्यापैकी कोणते पाहिजे असतील तर खाली नंबरसुद्धा देतोय. आजचा विषय आपला आहे की हळद पिकाची लागवड झालेली आहे आणि तण मोठ्या प्रमाणात झाले. आता बघू शकता आपल्या शेतामध्ये सुद्धा हळद पिकाची लागवड झालेली आहे आणि तण इथं बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतंय. आता हे 2-2 4-4 पानावरती तण उगवलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अशा परिस्थितीत आता हळद जी आहे आपली आपल्या शेतामध्ये 1% 2% हळद आता निघताना आपल्याला दिसत आहे. बघू शकता इथं आपल्याला हा हळदीचा कोंब जो आहे हा एक असा कुठं कुठं दिसतोय, बाकी बेड कोरे आहेत, कुठं कुठं दिसतोय कुठं कुठं नाही दिसत. तर अशा परिस्थितीत आपण तणांचं नियंत्रण करणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण काय आहे की हळद हे जवळपास 9 महिने जमिनीमध्ये राहणारं पीक आहे, नंतर ते आपलं काढणं घोळणं हे कुटाणे वेगळे आहेत आणि हे हळद पीक 9 महिन्याचं असल्यामुळं आत्ता जर आपण पहिल्या स्टार्टिंगला जर याचं तणाचं नियोजन केलं तर जवळपास आपल्याला 1.5-2 महिने तरी याच्यामध्ये आपल्याला पुढं काहीतरी कामं करण्यासाठी चान्स मिळतो. आणि जर एखादी झड लागून बसली आणि अशी तण जर आपल्या शेतामध्ये जर झालेले असतील तर आपण पार वैताग आणून ही तण सोडतात. त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भरपूर शेतकरी मित्रांचं म्हणणं येत होतं की सर, मॅक्स नावाचं जे तण बीजनाशक आहे तर ते आम्ही आमच्या हळद पिकामध्ये मारल्याच्या नंतर 40 दिवस तण येणार नाही का? काही काही शेतकरी मित्र म्हणत होते की जे स्ट्रॉंग आर्म नावाच्या पुढे आहेत, जे की सोयाबीनमध्ये शिफारस केलेले आहेत, ते आपण जर हळदी पिकामध्ये मारलं तर 40 दिवस आमच्या शेतामध्ये तण येणार नाही. हे खरंच आहे का? हे मारलं पाहिजे का? तर याविषयीच माहिती घेणार आहे. मित्रांनो, मॅक्स झालं किंवा स्ट्रॉंग आर्म झालं हे हळद पिकासाठी शिफारस केलेले तणनाशक नाही आहेत. हे जर आपण हळद पिकामध्ये जर मारलं तर आपल्या हळद पिकाची जी वाढ आहे ती वाढ खुंटते, व्यवस्थित उगवण शक्ती होत नाही. कारण हे बीजनाशक आहे, ते जमिनीमध्ये जाऊन तितकंच हानिकारक करतात. कारण हे सोयाबीनमध्ये फवारणी केलं तर चालतात, कारण हे सोयाबीनचे शिफारसीत केलेले तणनाशक आहेत. हळदीसाठी अजूनपर्यंत माझ्या अभ्यासानुसार किंवा आतापर्यंत कोणतंही तणनाशक जे 40 दिवसाचं बीजनाशक ज्याला म्हणू शकतो ते आलेलं नाही. मॅक्स नाही किंवा स्ट्रॉंग आर्म नाही, हे आपण हळद पिकामध्ये मारायचे नाही. भरपूर शेतकरी मित्र म्हणत असतील आम्ही तर मारले, आता काय, मारला असेल तर मारला असेल, पण इथून पुढं तरी मारू नका. कारण स्ट्रॉंग आर्म झालं, मॅक्स झालं, याने आपली हळद पीक, हळद हे बेसरम पीक आहे. ही गोष्ट मी जे बोलतोय हे लक्षात घ्या. बेसरम म्हणजे त्याला कोणतंही तणनाशक मारलं तर सहसा कोणतं काही त्याला इफेक्ट दिसत नाहीत, पण उत्पन्नामध्ये भरपूर सारी घट आपल्या होते. तुम्हाला सांगतो त्याच्यासाठी काय करायचं. आता हे तण जे तुम्हाला दिसतंय हे बंदोबस्त करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपण याच्यासाठी काय करू शकतो, आपल्या शेतामध्ये जर याच्यामध्ये आपल्याला आंतरमशागत करता आली, भरपूर सारे शेतकरी मित्र याच्यामध्ये हे जर माझा जो फट्टा दिसतो याच्यामध्ये छोटे छोटे वखर आहेत ते मारतात आणि हळदीला माती लावतात, त्याच्यामध्येही तुमचं तण नियंत्रण होऊ शकतं. भरपूर सारे शेतकरी मित्रांकडे मोठमोठे खोरे आहेत, तर ते खोरेन जर आपण असं वरती वळलं तर त्यामध्ये तण तुमचं निघू शकतं किंवा आपल्याकडं सुद्धा एक खुरपणी यंत्र मिळतं, त्या खुरपणी यंत्राच्या सहाय्यानं सुद्धा बेडवर तुम्ही उभं राहून खुरपणी करू शकता. तुम्ही साईडला तुम्हाला व्हिडिओ पण दाखवतोय, तर असं उभं राहून त्याला एक दांडी लावल्याच्या नंतर आपण त्यांनाही सुद्धा तण नियंत्रण करू शकतो. आणि इतकं करून जर आपल्याला तणनाशक मारायची वेळ आलीच तर आपण काय करायचं, सर्वांच्या परिचयाचं असलेलं राऊंडअप जे तणनाशक आहे ज्याच्यामध्ये ग्लायफोसेट 41% आहे, तर ते राऊंडअप घ्यायचं आणि पंपाला 20 लिटरचा जर पंप असेल तर 100 ml घ्यायचं आणि फवारणी करायचं. फक्त त्या टायमिंगला हळद पीक असं एक एक दोन दोन कोंब कुठं आपल्या शेतात कुठं कुठं दिसत असेल तर राऊंडअप घ्यायचं आणि फवारणी करायचं. 100% राऊंडअप तुम्ही त्याच्यासाठी मारू शकता. किंवा राऊंडअप नाही मिळालं तर तुमच्याकडं ग्रामोक्झोन नावाचं तणनाशक ज्याच्यामध्ये पॅराक्वाट नावाचा जो कंटेन असतो तर ते कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता. ग्लायफोसेट 41%वालं कोणत्याही कंपनीचं किंवा पॅराक्वाट ग्रामोक्झोन नावानं जे मिळतं ते तुम्ही पंपाला 100 ml घेऊन ते सुद्धा फवारणी करू शकता. हे असं छोटं छोटं जर तण असेल तर एक एक दोन दोन पानावरचं, तर हे तण तुम्हाला सांगतो लगेच्या लगे याच्यावर थोडंसं जरी औषधं चालता बोलता आपण फवारणी केलं तर हे काळं भोर शेत होऊन जाईल आणि महिना दीड महिना पुढं तुमच्या शेतामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला बाकीचे कोणते कुटाणे करण्याची गरज नाही. तर तुम्ही राऊंडअप आणि ग्रामोक्झोन हे तणनाशक दोन मारू शकता. मॅक्स आणि स्ट्रॉंग आर्म जे आहे तर ते मारायचं नाही, हे मी तुम्हाला आत्ता सांगतो. किंवा दुसरं कोणतंही बीजनाशक असेल ते मारायचं नाही, कारण त्याने हळद पिकासाठी खूप सारे दुष्परिणाम होतात. हळद पिका असेल तुमच्याकडं, तुम्ही जर हळदीची शेती करत असाल तर हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हळद पीक असेल तर तुमच्या हळदीचे फोटो आमच्याकडे व्हॉट्सअपला पाठवा. तुम्हाला काही आमच्याकडचे टॉनिक लागत असतील उत्पन्न वाढ करण्यासाठी तरीसुद्धा आमच्याशी संपर्क करू शकता, कारण मागच्या 9 वर्षापासून शेतकऱ्यांना आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ह्या घरपोच देत असतो. त्यामध्ये फवारणीचे पंप, ताडपत्रे, औषधं, बियाणं हे खूप साऱ्या वस्तू घरपोच देत असतो. तुम्हालाही काही लागत असेल तर तुम्ही आमच्याशी खालच्या नंबरला फोन करू शकता. फोन नाही उचलला गेला तर तो नंबर व्हॉट्सअपला आहे, त्या नंबरला व्हॉट्सअपला तुमच्या हळद पिकाचे फोटो वगैरे आम्हाला पाठवायचे आहेत. आम्हाला तुमचा संपर्क आला किंवा व्हॉट्सअपला तुमची माहिती आल्याच्या नंतर आम्ही तुमच्याशी नक्कीच संपर्क करू. व्हिडिओ आवडत व्हिडिओला लाईक करा, नुसताच व्हिडिओ बघता चॅनलला सबस्क्राईब पण करत चला. फेसबुकला जर हा व्हिडिओ बघत असाल तर पेजला आपल्या फॉलो नक्की करा. धन्यवाद.